सुटला 54 सुटला या मैदानातला. लढत अतिशय सुंदर. किती नंबर? गाड्या क्रमांक 54चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून धावली गाडी खंडोबा प्रसन्न पंजाबराव दादासो चव्हाण इटकी यांचा कॉकटेल आणि सुंदर घरचा साज निखिल बरकडे कॉकटेल ग्रुप इटकी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला फळवणीकरांचा मल्हार पळाला आणि डावीला पळाला राणा. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र.
घ्या 55 लावून घ्या. 55 मध्ये एकला साई श्रद्धा डेअरी फार्मा कुमारी श्रद्धा गणेश पोळ पंकज शेठ पोळ दहिवडी. 2 वरती अहिल्यासाहेब प्रसन्न डेप्युटी सरपंच सई संग्राम भोई.